ॐ महादेवाय नमः. ॐ शिवतत्त्वं शुभयामि स्वाहा. ॐ विद्यातत्त्वं शुभयामि स्वाहा. ॐ सर्वतत्त्वं शुभयामि स्वाहा. वेदानां वेदाय. ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर एतावानस्मै मातो जायं पुरुषाः सर्वेभ्यो सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. ॐ तत्पुरुषाय पद्भ्यागं शूद्रो जायत चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो जायत आदित्यवर्णे तपसा परारे सर्वाणि रूपाणि नामानि कृताभिमन्यदा जन्म मृत्यु जरा व्याधी.
शाहूनगरीचे श्रीमंत चक्रवर्ती सम्राट छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक मोठ्या आनंदानं वैदिक शास्त्रोक्त पद्धतीनं आपण विधिवत संपन्न केला आणि या विधिवत कार्यक्रमासाठी मोठ्या आनंदानं या सकल उपस्थितांचं सहकार्य लाभलं. पुढच्या वर्षी याहीपेक्षा मोठ्या आनंदानं हा सोहळा संपन्न होईल.
या सोहळ्यासाठी संगीतमय वातावरणामध्ये राजघराण्याला शोभेल अशा आनंदी वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि हा सोहळा याही वर्षीपेक्षा मोठ्या आनंदानं पुढच्या वर्षी संपन्न होईल. आपल्या सातारकरांची शाहूनगरीतील सकलांचा सहभाग पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला लाभेल अशी अपेक्षा करतो.
सर्वांना स्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. छ श्री छत्रपती चक्रवर्ती सम्राट छत्रपती शाहू महाराज यांचा आज राज्याभिषेक सोहळा, त्याचबरोबर स्वराज्याच्या स्वराज्याची प्रेरणा ज्या कुशीतून उभी राहिली त्या आमच्या राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊ मासाहेब यांची आज जयंती. हा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी तख्ताच्या वाड्यावर सातारा येथे पारंपरिक पद्धतीनं आणि वेदोक्त प्रकरण वेदोक्त पद्धतीनं साजरा केला. जसं छत्रपतींचा अभिषेक करणं गरजेचं आहे. एक सगळ्यात पहिली गोष्ट सांगायची झाली की सातारकरांचा या गोष्टीला भरपूर असा साथ होता.
स्वराज्याच्या साम्राज्यात रूपांतर करणारे पहिले शाहू महाराज, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज थोरले यांचा आजचा राज्याभिषेक सोहळा त्यांच्या राजसदरेवर मोठ्या षोडोपचार पद्धतीनं आम्ही सर्वांनी साजरा.
राजमाता आईसाहेब जिजाऊ यांची जयंती आणि सातारा नगरीचे निर्माते शाहूजी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक दिन स त्यांच्या तख्तावर मोठ्या दिमाखात वे वेदोक्त पूर्ण झाला आणि त्या कार्यक्रमाला एक ऐतिहासिक परंपरा जपण्याचं काम सर्व लोकांनी शाहू नगरीने केलं.
पण भर दरबार त्याचे डोळे फोडून नंतर त्याचं मुंडकं छाटून फारुख सियरचं संभाजी महाराजांच्या हत्येचा शाहू महाराजांनी बदला घेतलेला आहे.